नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून एक आनंदाची बातमी समोर येत आहे. लोकप्रिय मराठी अभिनेत्री रसिका वखारकरने साखरपुडा केला आहे. गणेश उत्सवाच्या मुहूर्तावर रसिका वखारकरने साखरपुडा केल्याची गोड बातमी समोर आली आहे. रसिकाने ही खास बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांसोबत शेअर केली आहे. याशिवाय होणाऱ्या नवऱ्याचा चेहराही दाखवला आहे. रसिकाने ही खास बातमी शेअर करताच अनेकांनी तिचं अभिनंदन केलंय. मित्रांनो, रसिकाच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव शुभांकर उंबरानी असं आहे. शुभांकर काम काय करतो याविषयी अद्याप माहिती मिळू शकली नाही. तरीही गणेशोत्सवाच्या मुहूर्तावर रसिका आणि शुभांकरने एकमेकांशी साखरपुडा केलाय असं बोललं जातंय. रसिकाने काहीच दिवसांपूर्वी शुभांकरचा चेहरा लपवून प्रेमाची कबुली दिली होती. आज रसिकाने शुभांकर सोबत साखरपुड्याचे फोटो शेअर करत ही खास बातमी सर्वांना सांगितली आहे. अशा प्रकारे रसिकाने ही गोड बातमी सर्वांसोबत शेअर केली आहे. रसिकावर सध्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. रसिकाच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झालं तर तुझ्या फिरतीचा वणवा उरी पेटला मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजे रसिका वखारकर. रसिका सध्या अशोक मामा या मालिकेत काम करत आहे. रसिका आणि शुभांकर साखरपुड्यानंतर लग्न कधी करणार याची सर्वांना उत्सुकता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री रसिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.